मी नाशिक जिल्ह्यात अडीच मतदारसंघ, नाशिक, दिंडोरी आणि धुळे अर्धा, ठाणे मुंबईत आहे. सर्वच मतदारांना आवाहन करतो, निश्चितपणे मतदान करावे. शिंदे गट, भाजपच्या उमेदवारांना आवाहन करा. राष्ट्रवादीचे उमेदवार नाही आहे. सर्वांना विजयी करा. प्रफुल्ल पटेल यांच्याबद्दल ते काय बोलले मला माहीत नाही. 1995ला आमचं सरकार गेलं, MLC केलं आणि विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. भाजप सेनेच्या विरोधात काम केलं म्हणून जीवघेणा हल्ला झाला होता. मला खात्री मी मुख्यमंत्री झालो असतो. शरद पवार यांच्यासोबत गेलो नसतो. काँग्रेसमध्ये थांबावे असे म्हणत होते. मुख्यमंत्री करतो असे काँग्रेसवाले म्हणाले होते. तेव्हा तिरंगी सामना झाला, तेव्हा उपमुख्यमंत्री झालो होतो. अजित पवार होतेच. तेव्हा शरद पवार यांच्यासोबत आलो तेव्हा मी पहिला होतो. पण नंतर अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्ष फुटला. त्यांना तुम्ही प्रश्न विचारले म्हणून ते बोलले. Chhagan Bhujbal किंवा RR Patil झाले असते. आम्हाला जास्त जागा असल्याने काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार होतं. आमचे आमदार जास्त झाले आहेत तर का अडून बसले आहात? तर त्यांनी सांगितलं होतं आम्ही तयार आहोत, पण शरद पवार बोलत नाही, ते नाव घेतले नाही. त्यांना काय अडचणी होत्या माहीत नाही. पत्रकारांनी पण मतदान करावे. नाशिकला धनुष्यबाण आणि दिंडोरी कमळला मतदान करा. माझ्या बंगल्याच्या आजूबाजूला कमळ आहे, ते बघून जा.
काय परिस्थिती होती आणि का पक्ष फुटला असता हे काही मला काही कल्पना नाही. कारण त्यावेळेला सुद्धा ते साहेब म्हणतात ते बरोबर आहे. अजितदादा तरी सुरुवातीपासून होतं, तर बाकीची सगळी मंडळी ही तर ज्या वेळेला मी पवार साहेबांबरोबर ताबडतोब आलो, म्हणजे कदाचित मी पहिलाच आलो, त्याच्यानंतर अनेक पश्चिम महाराष्ट्रातले नेते जे काही नेते मंडळी नंतर पुढे पुढे ती विचार करत होते, आपापल्या मतदारसंघामध्ये मतदान घेत होते, काँग्रेसमध्ये राहायचं की शरद पवार साहेबांबरोबर जायचं, त्यामुळे ते नंतर आले ते किंवा आणलं गेलं त्यांना. पण ठीक आहे, काय तर त्यांचं ते मत आहे, मला काही कल्पना नाही का पक्ष फुटला असता. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी मला उपमुख्यमंत्री पद दिलं एक दोन वेळा, ते पक्ष वगैरे काही फुटला नाही त्याचा. <laughs> आणि तो फुटायचा झाला तो त्यावेळेला आता तो अजित पवारांच्या नेतृत्वाखाली नंतर पक्ष फुटला, ही परिस्थिती आहे.
पण साहेब, शरद पवार मुख्यमंत्री केलं असतं तर त्याच
नाही, त्याचं कारण असं की ते त्यांना तुम्ही प्रश्न विचारले, कारण त्याच्या अगोदर अजितदादा आणि प्रफुल्ल पटेल ते असं म्हणाले की 2004 मध्ये आमची मेजॉरिटी असताना सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही आणि त्यावेळेला कदाचित Chhagan Bhujbal आणि आर आर पाटील कोणीतरी मुख्यमंत्री झाले असते असं ते म्हणाले. म्हणून हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला, त्याच्यावर त्यांनी हे उत्तर दिलं. आणि हे खरं आहे की त्यावेळेला काँग्रेस आम्हाला मुख्यमंत्री पद द्यायला तयार होती. मी दिल्लीला गेलो त्यावेळेला हे काँग्रेसचे ते दिवंगत नेते मुस्लिम समाजाचे
मध्ये
नाही रे, गुजरातचे
अहमद पटेल,
अहमद पटेल साहेब आणि त्या त्या दुसऱ्या होत्या आपल्या कर्नाटकातल्या मार्गारेट अल्वा, हे या दोघे बाहेर आल्यानंतर मी त्यांना म्हणालो, बाबा आता आमचे आलेले आहेत जास्त आमदार, तर तुम्ही का अडून बसलेला?
मार्गारेट
तर त्या दोघांनी सांगितलं बंगल्याच्या बाहेर साहेबांच्या, अरे बाबा हम तो देने के लिए तैयार हो, जाओ पवार साहब को पूछो, ले लो ना, हम कहाँ ना बोल रहे हैं, वही ना नहीं ले रहे, हम लोग क्या करें. माझ्या समोर हे दोघं जण बोललेले आहेत. परंतु त्यावेळेला मग ते पवार साहेब म्हणतात त्याप्रमाणे काही अडचणी असतील, मला काही कल्पना नाही.
संजय राऊत असं म्हणाले,
शरद पवारांनी मुलाखतीत
मी पण ते वाचलंय, मला त्याचा <clears throat> पूर्ण काही उलगडा झाला नाही. एक तर प्रफुल्ल पटेल संदर्भात ते जे काय बोलते त्याची मला काहीही माहिती नाही. पण एक आहे, मला हेच सांगायचं की ज्या वेळेला 95मध्ये आमचं सरकार गेलं, पवार साहेबांनीच मला MLC केलं आणि नंतर विरोधी पक्ष नेता केलं. त्या वेळच्या ज्या 5 वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून मी जे काम केलं, विरोधी पक्ष नेता म्हणून शिवसेना BJP सरकारच्या विरोधात, ते इथपर्यंत की माझ्या घरावर जीवघेणा हल्ला झाला होता त्यावेळेला आणि मी वाचलो. आणि अनेक गोष्टी त्यावेळेच्या आता मी परत मला सांगत नाही, पण त्यावेळेला सुद्धा मी वन मॅन आर्मी म्हणून लढलो होतो. आणि म्हणून त्यामुळे साहजिकच जर पक्ष फुटला नसता आणि काँग्रेस म्हणजे आम्ही त्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो, पवार साहेब आणि आम्ही सगळे, तर माझी खात्री आहे 100% मुख्यमंत्री मीच झालो असतो. पण एवढंच नाही, पवार साहेब या वेळेला काँग्रेसमधून त्यांना बाहेर काढलं, पक्ष त्यावेळेला फुटला, त्यावेळेला सुद्धा मी पवार साहेबांबरोबर न जाता काँग्रेसमध्येच थांबावं काँग्रेस आताच तुम्हाला जे आहे पुढच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर मुख्यमंत्री म्हणून आम्ही तुम्हाला घोषित करतो, अशा प्रकारचे जे काही मेसेज, फोन्स, मग ते माधवराव शिंदे असतील, शीला दीक्षित, ऑस्कर फर्नांडिस, राजेश पायलट, आता जे सध्या हयात आहेत असे मुकुल वासनिक, हे कलमाडे आणि माझ्याबरोबर सतत त्यावेळेला ATNवर काम करणारे संजय खोडके आहेत, त्यांना तुम्ही विचारलं तर ते तुम्हाला ते सांगतील की मी जे बोलतोय ते खरं आहे की नाही. पण त्यावेळेला मी सांगितलं की ठीक आहे, मला ते म्हणताय, ते म्हणे तुम्ही नुसते या दिल्लीला, मी मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला आम्ही घोषित करतो. पण मी सांगितलं की नाही, मी पवार साहेबांबरोबर राहणार. आणि मग पवार साहेब आणि मी, म्हणजे मी प्रांताध्यक्ष झालो, पवार साहेब राष्ट्रीय अध्यक्ष, आणि ते निवडणुकीचे पुढे 6 महिने पुढे प्रिपोन झाली. आणि त्यामुळं NCP जी पवार साहेबांनी स्थापन केली होती त्याच्या जिल्हा बॉड्यासुद्धा निर्माण झाल्या नव्हत्या, त्याच्यामुळे उमेदवार जाहीर करणं आणि ते सगळाच गोंधळ झाला होता. मी त्या प्रक्रियेमध्ये पूर्णपणे 100% होतो आणि पवार साहेबांकडे एक हेलिकॉप्टर, माझ्याकडे एक हेलिकॉप्टर, आम्ही असाच दौरा केला. आणि त्यावेळेला सुद्धा जर जास्त आमचे आले असते काँग्रेसपेक्षा जास्त, तर त्यावेळेला सुद्धा मुख्यमंत्री मी झालो असतो. परंतु त्यावेळेला काँग्रेसचे आमच्यापेक्षा जास्त आले. काँग्रेस वेगळी लढली, आम्ही वेगळे लढलो, शिवसेना BJP एकत्र होते, तिरंगी सामना होता. मग आम्ही काँग्रेसबरोबर गेलो, पण काँग्रेसचे जास्त होते म्हणून त्यांचा मुख्यमंत्री आणि आमचा उपमुख्यमंत्री म्हणजे मी झालो.